शेतकरी पीक विमा भरतो. शेतकरी मित्रांनो, पिकाचं जर नुकसान झालं तर त्या नुकसानीतून जे आपण घातलेलं मुद्दल असतं ते तरी कमीत कमी आपल्या पदरात पडेल या अपेक्षेने शेतकरी पीक विमा भरत असतो. परंतु जर त्या शेतकऱ्याला जर पीक विमा एक रुपये दोन रुपये जर येत असेल तर ते शेतकरी आत्महत्या करणार तर कशाला राहतील शेतकरी मित्रांनो. असाच प्रकार घडला शेतकरी मित्रांनो. दोन रुपये तीस पैसे पीक विमा त्या शेतकऱ्याच्या खात्यावर आला आहे, फक्त दोन रुपये तीस पैसे. जो धान उत्पादक आहे आज तसं जर पाहिलं गेलं शेतकरी मित्रांनो, धान उत्पादक शेतकऱ्यांना खूप शेतकऱ्यांना धानाचं बोनस मिळालेलं नाही. ब्लॅक लिस्टमधल्या शेतकऱ्यांना जी गेलेली नावं आहेत त्यांना बोनस मिळालेला नाही. वनपट्टाधारक शेतकरी आहेत त्या वनपट्टाधारक शेतकऱ्यांना बोनस मिळालेला नाही. आणि ज्या शेतकऱ्यांनी धान विकून रजिस्ट्रेशन करून अशाही शेतकऱ्यांना धानाचा बोनस आजपर्यंत मिळालेला नाही. आणि अशा शेतकऱ्यांच्या खात्यात जर तुम्ही एक रुपया दोन रुपये तीस पैसे जर पीक विमा जर तुम्ही त्यांच्या खात्यात जर टाकत असाल तर शेतकऱ्यांनी राहायचं की फाशी घेऊन मरायचं अशी परिस्थिती राज्य सरकारकडून केली जाते म्हणाला. शेतकरी मित्रांनो, पालघर जिल्ह्यातील एक शेतकरी आहे, तो एक धान उत्पादक शेतकरी आहे. शेतकरी मित्रांनो, ज्या धान बोनसच्या गाजावाजा केल्या गेल्या, हेक्टरी वीस हजाराप्रमाणे दोन हेक्टरच्या मर्यादेत धान बोनस मिळेल, मान्य आहे, सत्तर ते ऐंशी टक्के शेतकऱ्यांना धान बोनसचं वाटप झालं, परंतु उर्वरित जे वीस टक्के धान बोनसधारक आहेत त्या शेतकऱ्यांना धानाचा बोनसच मिळालेला नाही आणि फक्त त्यांना प्रतीक्षाच करावी लागली आणि आजही प्रतीक्षा करत आहेत. एक रोज एक दोन दिवसाला प्रत्येक व्हिडिओमध्ये एक कमेंट असते शेतकरी मित्रांनो धान बोनस धारकाची की दादा आम्हाला बोनस कधी येईल, आमच्या ब्लॅकलिस्टमधले नावं कधी बाहेर पडतील, आम्ही धान विकले परंतु अजूनही आम्हाला नोंदणी करूनही धान बोनस नाही. असे प्रकार राज्य सरकारकडून घडत असताना जो शेतकरी बोनसच्या प्रतीक्षेत आहे त्या शेतकऱ्यांना पूर्णपणे बोनस आपण दिला नाहीत आणि आता त्याच शेतकऱ्यांनी जर पीक विमा जर भरलेला असेल आणि त्या शेतकऱ्याला दोन रुपये तीस पैसे जर तुम्ही पीक विमा जर त्याच्या खात्यावर टाकत असाल तर त्या शेतकऱ्यांनी करायचं काय असा प्रश्न शेतकऱ्यातून निर्माण झाला आहे. शेतकरी मित्रांनो, राज्य सरकार अतिवृष्टीचे पैसे दिलं की गारपिटीचे पैसे ठेवतं, गारपिटीचे पैसे टाकलं की धान बोनसाचे पैसे ठेवतं, धान बोनसाचे पैसे टाकले की अतिवृष्टी मदतीचे पैसे ठेवतं. अशा प्रकारचा प्रकार सध्या राज्य शासनाकडून चालू आहे आणि असे प्रकार होणं हे योग्यतेचं दर्शन दिसत नाही शेतकरी मित्रांनो. कारण दोन रुपये तीस पैसे पालघर जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी पीक विमा काढलेला होता, तोही धानाचाच पीक विमा भरलेला होता आणि त्या शेतकऱ्याचं महाभयानक नुकसान या वर्षीच्या अतिवृष्टीमध्ये झालेलं आहे. आणि या अतिवृष्टीमध्ये झालेल्या नुकसानीपोटी राज्य शासनाकडून एकतीस तारखेला त्या शेतकऱ्याला दोन रुपये तीस पैसे पीक विमा त्याच्या खात्यावर पडलेला आहे.
त्यामुळे तो शेतकरी सध्या जरी संतप्त असला तर त्या शेतकऱ्यावर एक मोठा आघात आहे. त्या शेतकऱ्याचं झालेलं धानाचं नुकसान पाहता त्याला मिळालेली दोन रुपये तीस पैसे ही रक्कम खूप कमी आहे. याबाबत राज्य शासन असो, विमा कंपनीचं असो, प्रशासनानं त्या शेतकऱ्यांची दखल घेऊन त्या शेतकऱ्यांना योग्य तो न्याय न्याय राज्य शासनाकडून देणं गरजेचं आहे. कारण कोणत्या आधारे तुम्ही दोन रुपये तीस पैसे त्या शेतकऱ्याला पीक विमा दिलात याचीही चौकशी होणं गरजेचं आहे. आता अशा प्रकारामुळे अशी भीती वाटू लागली आहे, खरीप हंगाम दोन हजार पंचवीसच्या पीक विमा ही कसा मिळेल असा म्हणायची वेळ शेतकऱ्यावर येऊन बसलेली आहे. कारण खरीप हंगाम दोन हजार पंचवीसमध्ये महाभयानक झालेलं नुकसान आहे आणि या नुकसानीपोटी सध्या जरी राज्य शासनाकडून सांगितलं जातं की आम्हाला हेक्टरी तीस हजार मिळते, पस्तीस हजार मिळतील, परंतु ह्या बोलाचीच भात आणि बोलाचीच कडी होती की काय असा प्रकार सध्या वाटू लागला आहे. कारण या महाभयानक संकटामध्ये जर शेतकऱ्याला दोन रुपये तीस पैसे पडत असतील तर ही परिस्थिती निघून गेल्यानंतर जो पुढच्या वर्षी जो जानेवारी फेब्रुवारीमध्ये जो दोन हजार पंचवीसचा खरीपचा पीक विमा शेतकऱ्यांच्या खात्यावर पडणार आहे तो पीक विमा नेमका पडेल किती हेही विचार करण्यासारखंच आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, आज पालघर जिल्ह्यातील शेतकऱ्यावर एक मोठा अन्याय झालेला आहे. दोन रुपये तीस पैसे त्या शेतकऱ्याच्या खात्यावर पीक विमा पडला आहे. मोठं नुकसान आहे त्या शेतकऱ्याचं, धानाचं नुकसान झालं आहे, त्या शेतकऱ्याला बोनस नाही आहे. विविध प्रकारे जर नुकसानी झालेला शेतकऱ्याकडून शेतकऱ्याला जर राज्य शासनाकडून जर न्याय मिळत नसेल तर त्या शेतकऱ्याने अपेक्षा करायची कोणाकडून? कारण त्या शेतकऱ्याने जर पीक विमा भरलेला स्वतः असेल तर त्यालाही तुम्ही विम्याच्या माध्यमातून असो मदत करत नसाल, त्याच्या बोनसच्या माध्यमातून मदत करत नसाल तर राज्य शासनाने याबाबत योग्य ती प्रशासनाला आदेश देऊन योग्य तो न्याय त्या शेतकऱ्याला देणं गरजेचं आहे. व ज्या राज्यात राज्यातील ज्या ज्या शेतकऱ्यांना धानाचा बोनस मिळाला नाही, ब्लॅक लिस्टमधले नावं असो किंवा ज्या शेतकऱ्यांनी रजिस्ट्रेशन केलं अशा शेतकऱ्यांना धानाचं बोनस मिळालेलं नसो, अशा शेतकऱ्यांची योग्य तो न्याय राज्य शासनानं देणं गरजेचं आहे. तरच त्या शेतकऱ्यामध्ये एक आशेचा किरण निर्माण होईल. आणि असा जर दोन रुपये तीस पैसे जर शेतकऱ्याला पीक विमा जर दिला गेला तर तो शेतकरी अनेक वेळा कोलमडून गेलेला आहे आणि आताही कोलमडून जाऊन शेतकरी संपेल. राज्य शासनाने याबाबत योग्य तो मार्ग काढून योग्य तो निर्णय घेणं गरजेचं आहे. त्या शेतकऱ्याला योग्य तो न्याय देणं गरजेचं आहे की दोन रुपये तीस पैसे हे कोण्या आधारे तुम्ही तो पीक विमा त्या शेतकऱ्यांना दिलात. धन्यवाद मित्रांनो. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त शेतकऱ्यापर्यंत व्हिडिओ शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.